राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला नांदेड शहरात पहिल्यांदाच उभारण्यात आलेल्या शहरातील जिजाऊ सृष्टी जानकीनगर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इतिहासकालीन पोवाडे, शाहिरी जलसा व दीप महोत्सवाचे आयोजन यावेळी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दीप महोत्सव करण्यात आला. तर जयंतीनिमित्त जिल्हाभरात विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये शोभायात्रा, शिवकालीन ऐतिहासिक देखावे, वारकरी संप्रदायाचा सहभाग, ढोल पथक, घोडे, लेझिम पथक सहभागी असणार असल्याची माहिती जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश कदम यांनी यावेळी माध्यमांना दिली.
आणि तमाम महाराष्ट्राचे मंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आणि इतर तमाम मान्यवरांच्या हस्ते या जिजाऊ सृष्टीचं लोकार्पण आपण या ठिकाणी झालेलं पाहिलेलं आहे. सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि आपण अनेक मंडळी त्यावेळी उपस्थित होतात. आदरणीय अविनाश दादा कदम यांच्या संकल्पनेतून उभी राहिलेली आणि तमाम महाराष्ट्राला प्रेरणा देणारी ही जिजाऊ सृष्टी पेचात मानाचा नवा तुरा या निमित्ताने खोवला गेलेला आहे. आपण मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं किंवा मला तो सांगण्याचा मोह या ठिकाणी.
दिनांक बारा जानेवारी हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती साजरी करतो. त्यानिमित्त मी संपूर्ण जिल्हावासियांना शुभेच्छा देतो आणि हे आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये हनुमानगड अ, परिसरामध्ये जी जिजाऊ सृष्टी नव्यानं उभी राहिलेली आहे, अतिशय प्रेक्षणीय आणि आपल्याला प्रेरणा देणारं असं हे ठिकाण आहे. त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्यांनी भेट द्यावी आणि विशेषतः आपल्या बालकांना या ठिकाणी आपण निश्चितपणे हा उपक्रम दाखवण्यासाठी घेऊन यावा.
जय जिजाऊ सर्वांना. या ठिकाणी आताच अ, माननीय नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब अ, अभिजितजी राऊत साहेब यांच्या हा या राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त या पूर्वसंदेश अ, त्यांच्या हस्ते अ, दीपोत्सव व शाहिरी जलसा कार्यक्रमाचं उद्घाटन करून ते नुकतेच या ठिकाणी झालेले आहे. त्या- आणि उद्या बारा जानेवारी निमित्त अ, आपण अ, शोभायात्रेचं आयोजन या हनुमानगड मंदिरापासून ते राजमाता जिजाऊ सृष्टीपर्यंत घोडे घोडेस्वारी, रथ, अ, लेझिम लेझिम पथक अशा विविध उपक्रमाने रक्तदान शिबिर, आग्रो आरोग्य शिबिर या या निम या- यांनी अ, या वेगवेगळ्या उपक्रमांनी आम्ही अ, जिजाऊ जन्मोत्सव साजरा करणार आहोत. जय जिजाऊ.